सालाबादाप्रमाणे छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे भव्य असा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा जयंती उत्सव महोत्सव समिती 2025च्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमर देशमुख सर, संस्थापक उपाध्यक्ष योगेश केवारे पाटील, संस्थापक सचिव अशोक वाघ पाटील आणि मी संस्थापक कार्याध्यक्ष गणेश उगले पाटील, संस्थापक सरचिटणीस राहुल भोसले ही अशी संस्थापक बॉडी असून या बॉडी आणि बैठकीमध्ये जिल्हा शिवजयंती उत्सव समिती 2025चे अध्यक्ष निवड करण्यात आलेली आहे. माननीय कृष्णा पवार पाटील उत्सव समिती 2025चे अध्यक्ष राहतील. माननीय मुकेश खोतकर उत्सव समिती उपाध्यक्ष 2025, माननीय रहीम शेख उत्सव समितीचे स्वागत अध्यक्ष असून माननीय राजेश जाधव पाटील उत्सव समिती कार्याध्यक्ष जिल्हा शिवजयंती महोत्सव समिती 2025ची ही कार्यकारिणी राहील. जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून जिल्हाभर विविध सामाजिक उपक्रम राबवल्या जाणार आहेत. त्या अनुषंगाने 12/2 आम्ही शिवजयंती उत्सव सप्ताह आखण्यात आलेला आहे. तर त्या निमित्ताने जळगाव जिल्हा परिषद शाळा जळगाव येथे 12/2/2025 या रोजी प्रबोधन विद्यार्थ्यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान शिवव्याख्याते हभप डॉक्टर बालाजी जाधव सर यांचं सुंदर असं व्याख्यान त्या याच्यामध्ये जळगावमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. नंतर 13 तारखेला 13/2/2025 रोजी किमया गोशाळा डोणगाव रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर 6 महिने पुरल असा गोमातेला चारादान आम्ही समितीच्या वतीने करणार आहोत. नंतर 14 फेब्रुवारी रोजी न्यू गजानन नगर गारखेडा परिसर महिला बहिणींसाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये काही बक्षीस वितरण वगैरे होणार आहे. 15 फेब्रुवारी रोजी बाबासाई जे एड्सग्रस्त मुलांचा आश्रम आहे आपल्या न्यू हनुमान नगरमध्ये, या HIV ग्रस्त बालकांना अल्प जेवण आणि शालेय साहित्याचं वाटप होणार आहे. नंतर 16 फेब्रुवारी रोजी मातोश्री वृद्धाश्रम, पैठण रोड येथे नक्षत्रवाडी अन्नदान आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. 17 फेब्रुवारी रोजी जय भवानी पेट्रोल पंप शेजारी एपिया कॉर्नर येथे दिनांक 17 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंत मोफत दररोज सकाळी 10 ते 5पर्यंत मोफत रोग निदान शिबिर व औषधी वाटप कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्ह्यातील कॅबिनेट मंत्री आपले अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर 18 फेब्रुवारी रोजी आपलं पितृतीर्थ वेरूळ, वेरूळ येथून छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक इथपर्यंत मोठी अशी रॅली काढण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा असा अश्वरूढ पुतळ्याचं तिथून आम्ही इथपर्यंत आणणार आहोत, एक शोभायात्रा काढणार आहोत. त्यानंतर 19 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी, 18 फेब्रुवारी रोजी वेरूळ येथून क्रांती चौकपर्यंत मशाल रॅली निघणार असून ती वेरूळ, खुलताबाद, दौलताबाद, शरणापूर, मिटमिटा, पडेगाव, बाबा पेट्रोल पंप मार्गे क्रांती चौक येथे समारोप होणार आहे. रात्री 12 वाजता क्रांती चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी, राजांच्या आगमनाचे म्हणजे टायमाला 12 वाजता एक फटाक्याची मोठी आतिषबाजी क्रांती चौक येथे समितीच्या वतीने करण्यात येणार आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी क्रांती चौक येथे ध्वजारोहण होणार आहे. सायंकाळी 6 वाजल्यानंतर वाजेपासून विविध कार्यक्रम व तसेच समितीच्या वतीने मान्यवरांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम त्या ठिकाणी क्रांती चौक येथे भव्य स्टेज टाकून होणार आहे. अशी कार्यक्रमाची रूपरेषा आणि सप्ताह राहणार आहे.
तुम्ही जी मिरवणूक काढण्यात येणार आहे, जी रॅली काढण्यात तर ती कशी राहणार आहे?
मिरवणूक.
ती जरा सभा मशाल रॅली असणार की नेमकी ती कशी असणार आहे?
हां, एकदम म्हणजे जे आपलं पितृतीर्थ आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे पूर्वज लखोजी राजे जाधव, विठोजी राजे जाधव, नंतर शहाजी राजे भोसले यांची जी गडी आहे, जी गडी त्यांचं आजोबाचं जे ठिकाण आहे ते वेरूळ आहे. त्या ठिकाणाहून छत्रपती शहाजी महाराजांना अभिवादन करून मशाल तिथून जी निघणार आहे त्या यात्रेमध्ये, रॅलीमध्ये छत्रपती शिवरायांचा मोठा पुतळा राहणार आहे आणि एक मशाल राहणार आहे आणि ती ज्योत घेऊन आम्ही छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकापर्यंत येणार आहे. जागोजागी रॅलीचे भव्य दिव्य असं.
त्याच्यात एक दुरुस्त करतो.
आता अध्यक्ष साहेब बोलतील.